नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला अपडेट देणार आहोत. ती अपडेट म्हणजे उद्या सातेवाडी मैदानामध्ये 1 ते 15 गटात नक्की कोणकोणते नंदी पळतील हेच तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नक्कीच आपला जो हा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर भावांनो, उद्या सातेवाडीला भव्य दिव्य असं ओपन मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये आपल्याला राजा, मेहरबान, घोट, सर्जा, चिक्या, बकासूरचं काय अजून नक्की नाही, परंतु अभिजित भैया पवार, रणजित सर निंबाळकर यांचा लाडका सर्जा देखील पळताना दिसणार आहे. आणि नक्कीच उद्या रती महारथी आपल्याला 100% पळताना दिसणार आहेत सातेवाडीला. तर याच मैदानामध्ये आपल्याला नक्की कोणकोणते नंदी पळताना दिसतील हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नक्कीच जो आपला हा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला सर्वांना आतुरता असते नक्कीच कोण कोणत्या गटात पळताना दिसणार याची. तर न टाईम वेस्ट करता आपण लगेच वळूया आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे. तर भावांनो, प्रथम सांगतो सर्जा. भावांनो, चिठ्ठी निघालेली आहे रणजित सर निंबाळकर फलटण व अभिजित भैया पवार फलटण अशा नावाने चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 वरती. तर नक्कीच सर्जा आपला गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 वरती पळताना 100% दिसणार आहे आणि सर्जाचा पायरा हा बटन सोबत असणार आहे. तर भावांनो, नक्कीच आपल्याला सर्जा या गटामध्ये 100% पळताना दिसेल. त्याचनंतर गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 8 वरती एक चिठ्ठी निघालेली आहे. मथुरा प्राम चिंचारे यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा अशा नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तर नक्कीच उद्या सातेवाडी मैदानामध्ये आपल्याला घरचा साज पळताना दिसू शकतो गट क्रमांक 6 तास क्रमांक 8 वरती. त्याचनंतर गट क्रमांक 7 तास क्रमांक 6 वरती एक चिठ्ठी निघालेली आहे. ती चिठ्ठी म्हणजे भोपर्डेकरांच्या लाडूची. तर नक्कीच भोपर्डेकरांचा लाडू आपल्याला गट क्रमांक उद्याच्या मैदानामध्ये 7 तास क्रमांक 6 वरती पळताना दिसणार आहे. त्याचनंतर भावांनो, शाकीरभाई पठाण, जाकीरभाई पठाण, बाजी शार्दुल गुप्त, तलेगाव छत्रपती संभाजीनगर या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. ती चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9मध्ये. 11मध्ये तास क्रमांक 9मध्ये चिठ्ठी निघालेली आहे आणि शाकीरभाई पठाण यांचा राजाचा पैरा हा मेहरबानसोबत असणार आहे. एका उंचीचे बैल आहेत, नक्कीच दोघे टॉप पलतील उद्याच्या मैदानामध्ये. असे मी तुम्हाला 4 नंदींचे 4 गट सांगलेले आहेत, ते 1 ते 20 मध्ये टॉप नंदी हेच आहेत आतापर्यंत.
तर नक्कीच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद भावांनो.